जय हिंद मित्रमंडळींनो आणि जय जिजाऊ. मित्र हो, सध्या महाराष्ट्रामध्ये एक राजकीय वाद सुरू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब पुरंदरे जे नुकतेच त्यांचं निधन झालं यांचा एक उल्लेख येतो आहे. त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठाला पत्र लिहिलं होतं असं सांगितलं जातं आहे. आणि जेम्स लेन नावाचा जो हा फॉरेन वेस्टर्न ऑथर आहे याने ऑक्सफर्ड विद्यापीठाची जी प्रेस आहे, ऑक्सफर्ड पब्लिकेशन, त्यांच्यामार्फत एक शिवरायांवर पुस्तक लिहिलं होतं, Shivaji the Hindu King in Islamic India. James Lane हा तो लेखक आहे. तर या पुस्तकाबद्दल भरपूर वाद झाला होता काही वर्षांपूर्वी. त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ आणि इतर राजकीय संघटन देखील याच्यात आले होते आणि त्यावेळेला बाबासाहेब पुरंदरेंवर टीका झाली होती. याचं कारण असं होतं की जेम्स लेनने हे जे पुस्तक लिहिलं आहे याच्या प्रस्तावनेमध्ये त्याने लिहिलं आहे की त्याला भांडारकर इन्स्टिट्यूट जे आहे पुण्यातलं ते आणि तिथल्या काही संबंधित लोकांनी ही सगळी माहिती पुरवली शिवरायांविषयी, त्यांच्या कालखंडातील घटनांविषयी, शिवरायांची जी पार्श्वभूमी या पुस्तकात सांगितली आहे तिच्याविषयी. पुरंदरेंचं नाव अगदी त्यांनी आवर्जून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये. आणि म्हणून जेव्हा हे पुस्तक प्रकाशित झालं आणि पुरंदरेंनी या पुस्तकाचं जोरदार जाहीर कौतुक केलं, सोलापूरला हुतात्मा मंदिरामध्ये एका व्याख्यानामध्ये हे खूप छान पुस्तक आहे असं म्हणून त्यांनी याचं कौतुक केलं पुरंदरेंनी. आणि मग नंतर जसं त्याचा प्रचार सुरू झाला, लोकांनी पुस्तक विकत घ्यायला सुरुवात केली आणि काही जे समतावादी लोक आहेत त्यांनी हे पुस्तक वाचलं आणि त्यांनी आवाज उठवला की अरे या पुस्तकामध्ये शिवरायांविषयी, त्यांच्या फॅमिलीविषयी, जिजाऊंविषयी, जिजाऊंच्या चारित्र्याविषयी, शिवरायांच्या चारित्र्याविषयी, संभाजीराजांच्या चारित्र्याविषयी अत्यंत आक्षेपार्ह, चुकीचं, घृणास्पद असं लिहिलेलं आहे. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे जे दोन मुद्दे आहेत दोन्ही पुस्तकामधले, बाबासाहेब पुरंदरेंनी जे पुस्तक लिहिलेलं आहे राजा शिवछत्रपती, हे मराठीतनं हे पुस्तक म्हणण्यापेक्षा एक कादंबरी आहे, पण जेम्स लेनने जे पुस्तक लिहिलं आहे त्यातून त्याने त्याचं जे म्हणणं आहे की मी पुण्यातून या या लोकांकडनं माहिती जमा केली, तर तो काय म्हणतो, त्याच्या त्या पेजवर काय दिलेलं आहे तेवढंच फक्त मी दोन्ही पुस्तकातलं घेणार आहे. की जेम्स लेनच्या पुस्तकामधनं पेज नंबर 93 जे आहे, क्रॅक्स इन the narrative असं त्या पेजवर हेडिंग आहे, तिथे त्याने काय काय लिहिलेलं आहे. तो म्हणतो, the repressed awareness that Shivaji had an absent father is also revealed by the fact that Maharashtrians tell jokes naughtily suggesting that his guardian Dadoji Kondev was his biological father.
आता म्हणजे खरं म्हणजे हे मी जेव्हा वाचलं, आज मी पहिल्यांदा वाचलं हे, आणि मला संताप आला, माझ्या अंगामध्ये अशा रागाच्या संवेदना निर्माण झाल्या की ही माहिती ह्या जेम्स लेनला, हा परदेशी माणूस पुण्यात येतो, पुण्यात हा पुरंदरेंसारख्या काही लोकांना भेटतो, भांडारकर इन्स्टिट्यूटच्या लोकांना भेटतो आणि त्याला ते अशी माहिती मिळते की महाराष्ट्रातल्या लोकांमध्ये गमतीने असं म्हटलं जातं की शिवाजीला त्याचे वडील ॲबसेंट होते आणि त्याचा ॲक्च्युली प्रत्यक्षात बायोलॉजिकल फादर म्हणजे रक्ताचा जेनेटिक बाप हा दादोजी कोंडदेवच होता, असं गमतीने महाराष्ट्रातले लोक म्हणतात. आता तुम्ही सगळ्यांना मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अशी गंमत कधी ऐकली आहे का? ही गंमत करणारे कोण आहेत? विचार करा. माझ्या आयुष्यामध्ये मी कधीही अशी गंमत कोणाकडूनही ऐकली नाही. छत्रपती शहाजीराजे जे होते, छत्रपती नव्हते ते, सॉरी, शहाजीराजे जेव्हा लढायांवर जायचे, मोठ्या मोठ्या मोहिमांवर जायचे, त्यावेळेला मासाहेब जिजाऊ यांनी त्यांचं संगोपन केलं, यांनी त्यांना संस्कार दिले, यांनी त्यांच्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली. युद्धकला, शिक्षण, लिखाण, भाषा, अर्थकारण, समतावाद हे सगळे धडे त्यांना मासाहेबांनी दिले. त्याच्यामध्ये हा आता जेम्स लेन म्हणतोय की यांचा बायोलॉजिकल बाप हा दादोजी कोंडदेवच होता शहाजीराजांच्या ॲब्सन्समध्ये, अशी महाराष्ट्रामध्ये गमतीने कुजबूज चालते. हे कुठून आलं? हे कोणाच्या डोक्यात आहे? हे कोण लोक आहेत की अशी कुजबूज करतात की दादोजी कोंडदेव हा छत्रपती शिवरायांचा बाप होता? आता इथे सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की मासाहेबांवर, जिजाऊवर, त्यांच्या चारित्र्यावर डायरेक्ट हल्ला केलेला आहे. हे कुठून आलेलं आहे लक्षात घ्या. हे जे आलेलं आहे हे विष, हे जी घाण आहे ही कुठून आली आहे? तर बाबासाहेब पुरंदरेंनी जे पुस्तक लिहिलेलं आहे राजा शिवछत्रपती, याच्यामध्ये हे आपण जर नीट वाचलं तर याच्यामध्ये ह्या गोष्टीचा उल्लेख आढळतो. बाबासाहेब पुरंदरेंनी डायरेक्ट म्हणायची हिंमत केलेली नाही, परंतु या गोष्टी अप्रत्यक्षपणे सुचवायचा प्रयत्न केला आहे. राजा शिवछत्रपती पेज नंबर 126वर पुरंदरेंनी 3 विधानं केलेली आहेत. आईसाहेबांवर ते फार माया करीत दादोजी कोंडदेव, आणि शिवबावर तर खुद्द शहाजीराजांचाही नसेल एवढा जीव पंतांचा होता. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा जो खालच्या पॅराग्राफमध्ये ते म्हणतात की खरं म्हणजे दादोजी कोंडदेव यांचं, आईसाहेबांचं आणि शिवबांचं गोत्र एकच होतं. आता गोत्र एक कोणाचं असतं? आपल्या संस्कृतीप्रमाणे गोत्र तुमचं, जर तुमची फॅमिली एक असेल, फॅमिली ट्री एक असेल तर तुमचं गोत्र एक असतं. म्हणजे ही जी बदमाशी पुरंदरेंनी केलेली आहे त्यांच्या पुस्तकामध्ये, ही जेम्स लेनच्या पुस्तकात डायरेक्ट आलेली आहे. तो म्हणतो गोत्र एक नाही, तो म्हणतो की दादोजी कोंडदेव हा शिवरायांचा बापच होता असं तो डायरेक्ट म्हणतो या पुस्तकामध्ये. आणि ही कुजबूज महाराष्ट्रीयन लोकांमध्ये चालते. म्हणजे हे कोण लोक आहेत मला माहीत नाही, तुम्ही विचार करा की हे कोण लोक आहेत की शिवरायांना आणि माँसाहेब जिजाऊंना एवढ्या मोठ्या पद्धतीने डायरेक्ट बदनाम करणारे हे कोण आहेत. पुढचं पण वाक्य अजून महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये हा दादोजी कोंडदेव किती रोमॅन्टिक होता, तर पंत म्हातारे झाले होते पण त्यांच्या स्वभावातला हौशीपणा कमी झाला नव्हता. मोठा हौशी म्हातारा, म्हातारपणी हौस करायला मन तरुण असावे लागते. पुणे परगण्याचे आता गोकुळ करण्याची हौस पंतांनी धरली होती. म्हणजे हा जो नीचपणा बाबासाहेब पुरंदरेंनी केला होता, त्यांना डायरेक्ट म्हणायचं नव्हतं, त्यांनी ह्या जेम्स लेनला अशा प्रकारची माहिती दिल्याचं स्पष्ट होत आहे. कारण बाबासाहेब पुरंदरे पुस्तकाचं कौतुक करतात जेम्स लेनच्या. जेम्स लेन प्रस्तावनेत लिहितो की मी बाबासाहेब पुरंदरेकडून माहिती घेतली, one of the persons from whom he got information, आणि तो स्पष्ट त्यामध्ये लिहितो की अशी कुजबूज आहे लोकांमध्ये आणि शिवरायांचा बाप, बायोलॉजिकल फादर हा दादोजी कोंडदेव आहे. विचार करा. आणि ह्या बाबासाहेब पुरंदरेंचा आज समर्थन करणारे लोक पुढे येत आहेत आणि ते राजकारणात हिंदू म्हणून शिवरायांचं नाव घेत आहेत आणि हिंदूंचा आम्ही हृदय सम्राट आहोत आणि आम्ही हिंदूंचे संरक्षक आहोत अशा पद्धतीने हे पुढे येत आहेत. लक्षात घेतली पाहिजे ही गोष्ट. ज्यांना ज्यांना छत्रपती शिवरायांबद्दल आदर आहे, ज्यांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी चांगल्या भावना आहेत, जे मानतात शिवरायांना, जिजाऊंना, त्यांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी. सगळ्या जातीपातीच्या लोकांनी लक्षात घ्यावी, ब्राह्मणांनी लक्षात घ्यावी, मराठ्यांनी लक्षात घ्यावी, बहुजनांनी लक्षात घ्यावी. मराठे हे बहुजनच आहेत. मराठे हे अकॉर्डिंग टू ह्या सिस्टीम मराठे हे शूद्र आहेत. छत्रपती शिवराय हे शूद्र होते. तो कसा मुद्दा आहे तो पुढचा या जेम्स लेनच्या पुस्तकात आलेला आहे, तो बघा. पुढचा जो तो मुद्दा म्हणतो तो असा की in a sense because Shivaji's father had little influence on his son, for many narrators it was important to supply him with father replacements, Dadoji and later Ramdas. म्हणजे शहाजी राजांच्या ॲब्सेन्समध्ये त्याला पालकत्व मिळावं यासाठी सुरुवातीला दादोजी कोंडदेव याचा उपयोग झाला आणि नंतर रामदास हा त्याचा फादरली फिगर होता शिवरायांचा, असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे त्याने. आता रामदास आणि शिवरायांचा काही संबंध नाही हे प्रूव्ह झालेलं आहे, बियॉन्ड डाऊट्स. रामदास स्वामींनी कुठेही असं म्हटलं नाही की माझा शिवाजी हा माझा शिष्य आहे, आणि शिवरायांनी कुठे म्हटलं नाही की मी रामदासांना गुरु मानतो, आणि त्याचे कुठे पुरावे देखील नाहीत. हे बियॉन्ड डाऊट्स प्रूव्ह झालेलं आहे. म्हणजे ही खोटी माहिती जे काही ब्राह्मणवादी लेखक आपल्या मनावर ठासून सांगतात, ही जेम्स लेनपर्यंत कशी आली, तर अर्थातच या लोकांनी त्यांना पुरवली. But perhaps we read the story of his life as governed by motivations buried deep in his psyche by a mother rejected by her husband. लक्षात घ्या, म्हणजे नवऱ्याने रिजेक्ट केलेली अशी बायको, म्हणजे मासाहेब जिजाऊंना शहाजी राजांनी रिजेक्ट केलेलं होतं, टाकून दिलेलं होतं, आणि त्यामुळे त्याला शिवाजीला, बाल शिवाजीला एक मोटिवेशन होतं, आईच्या प्रती प्रेम होतं. पुढे, one could then see that Shivaji's drive to heroism was spurred by his attempt to please his doting mother and that she, aware of her Yadava heritage and thinking of her husband as a collaborator of low birth, instilled in her son the dream of a revived Hindu kingdom. म्हणजे त्यांच्या आईला, शिवरायांच्या आईला आपण यादव आहोत म्हणजे लो कास्ट आहोत आणि आपल्या नवऱ्याची देखील बर्थ एक नीच दर्जाचा आहे, याच्यामुळे शिवरायांनी आपल्या आईवर प्रेम असल्यामुळे आपण एक हिंदूंचं राज्य निर्माण करावं अशी प्रेरणा घेतली आणि त्याच्यामुळेच हे सगळं त्यांनी उभारलं असं यामध्ये म्हटलंय. आता शिवाजी राजांचे वडील हे नीच जातीतले होते, आई नीच जातीतली होती. ही माहिती कोणी पुरवली? ते उच्चवर्णीय नाहीत, सवर्ण नाहीत, ते क्षत्रिय नाहीत, हे कोणाचं म्हणणं आहे? तर हे पुण्यातले त्यावेळेचे ब्राह्मण होते, पाचगणीचे ब्राह्मण होते शिवरायांच्या काळातले, हे त्यांचं म्हणणं होतं. आजही जे ब्राह्मणवादी लेखक आहेत ते हेच पुढे आणतात. छत्रपती शाहू महाराजांच्या वेळेला वेदोक्त पुराणोक्त जेव्हा प्रकरण झालं, जेव्हा शाहू महाराजांना वेदोक्त मंत्र उच्चारले जात नव्हते आणि ते एका दुसऱ्या ब्राह्मणाने लक्षात आणून दिलं की हा वेदोक्त मंत्र का नाही म्हणत आहे, हा पुराणोक्त का म्हणतो आहे शाहू महाराजांसाठी, ते क्षत्रिय नाहीत का? तेव्हा शाहू महाराजांनी विचारलं तर तो ब्राह्मण पुरोहित म्हणाला शाहू महाराजांचा की तुम्ही शूद्र आहात. आणि त्यानंतर जो वाद महाराष्ट्रभर पसरला त्यात लोकमान्य टिळक असं म्हणलेत की थोरले छत्रपती म्हणजे शिवाजी महाराज हे ब्राह्मणांचे शुभचिंतक असल्यामुळे आम्ही त्यांचा राज्याभिषेक त्यावेळेला करून दिला, तुम्ही तशी अपेक्षा करू नका, तुम्ही शूद्रच आहात, तुम्हाला वेदोक्त मंत्रोच्चार होणार नाही, तुम्ही पुराणोक्ताप्रमाणेच काम चालवा कारण तुम्ही शूद्र आहात. म्हणजे अल्टिमेटली त्यांचं असं म्हणणं होतं की शिवाजी महाराज देखील शूद्रच होते, पण ते आमच्या फेवरमध्ये असल्यामुळे त्यावेळच्या ब्राह्मणांनी त्यांचा राज्याभिषेक करून दिला होता, असं लोकमान्य टिळकांचा इतिहास आहे. आता पुढचं वाक्य आपण वाचूयात. Besides the fact that Shivaji grew up apart from his father, we are also aware of his testy relationship with his oldest son Sambhaji, who deserted his father's cause for a time and allied with Mughals and is primarily remembered for his affronts to the chaste virtue of Brahmin women, his drug use, and his association with tantric priests of reasonable integrity. आता हे जे वाक्य आहे याच्यामध्ये शंभूराजांचं शिवरायांशी जमत नव्हतं आपल्या वडिलांशी असं त्याचं म्हणणं आहे. हे कोण पसरवतं? पुन्हा ब्राह्मणवादी जे लेखक आहेत हे यांच्यासारखे, पुरंदरेंसारखे आणि इतर जे सगळे आहेत ते पसरवतात. शंभूराजे हे चारित्र्यवान नव्हते, हे ब्राह्मण स्त्रियांच्या मागे लागायचे, हे ड्रग्ज घ्यायचे आणि हे तांत्रिक आणि अंधश्रद्धा आणि याच्यामध्ये अडकलेले होते. ही बदनामी देखील कोण करतं त्यांची, तर हे सगळे पुन्हा हे ब्राह्मणवादी जे लेखक आहेत यांनी शंभूराजांना बदनाम करणारं लिखाण केलेलं आहे. ही माहिती जेम्स लेनला कोणी सांगितली? कारण इतर जे पुरावे आहेत पुढे येत आहेत याच्याप्रमाणे शंभूराजे हे अत्यंत विवेकवादी, अत्यंत उच्च विद्याविभूषित, त्यावेळच्या भाषेमध्ये त्यांना पारशी येत होती, उर्दू येत होती, संस्कृत येत होती, या सगळ्या भाषांवर प्रभुत्व होतं. ते ग्रंथांचं लेखन करणारे होते आणि विद्रोही होते. मग अशा व्यक्तीला असं बदनाम आणि चारित्र्यसंपन्न होते, अशा व्यक्तीला जे बदनाम करणारे आहेत ब्राह्मणवादी लेखक, तेच जेम्स लेन देखील त्याच्या पुस्तकामध्ये मांडतो आणि वडिलांशी पटत नव्हतं हे मांडतो. हे पुन्हा त्यातूनच माहिती आलेली आहे त्याची. आणि पुन्हा अजून एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे की याच्यामध्ये वडिलांच्या मृत्यूनंतर राजारामच्या आईला संभाजीने एक्झिक्यूट केलं, हा मुद्दा परत ब्राह्मणवादी लेखकच लिहितात की त्याने घरातल्याच लोकांना मारलं. म्हणजे ही माहिती देखील याच लोकांनी जेम्स लेनला पुरवलेली आहे. आणि पुढे जेम्स लेन असं म्हणतो की हे जे वागणं होतं संभाजीराजांचं आणि त्यांच्या नंतरचं, शिवरायांच्या नंतरचं, हे त्यावेळेला असं एक नैतिक समजलं जात नव्हतं, परंतु तरी हे सगळं त्या फॅमिलीमध्ये झालं. म्हणजे या सगळ्या शिवरायांच्या फॅमिलीच्या वागण्यावर, वर्तनावर, नैतिकतेवर त्याने मोठा प्रश्न उभा केलेला आहे. जेम्स लेन पुढे म्हणतो की King had 7 wives and we know the names of at least 8 wives and concubines. Concubines किंवा कन्क्युबिन्स जो शब्द आहे हा म्हणजे रखेल, म्हणजे यांनी परत शिवरायांच्याच डायरेक्ट चारित्र्यावर हल्ला केलेला आहे. हे सगळे बेसलेस आरोप शिवरायांच्या चारित्र्यावर, शंभूराजांच्या चारित्र्यावर आणि माँसाहेब जिजाऊंच्या चारित्र्यावर जेम्स लेनने त्याच्या पुस्तकात केले आहेत. आता हे पुस्तक प्रकाशित झालं त्यावेळेला मोठं वादळ उठलं. मग जे आपल्याकडे जे इतिहास संशोधक आहेत, डॉक्टर वसंतराव मोरे आहेत, डॉक्टर जयसिंगराव पवार आहेत, या लोकांनी एक पत्र लिहिलं ऑक्सफर्ड विद्यापीठाला आणि या पत्रावर सह्या केल्या. हे पत्र कोल्हापूरमध्ये लिहिलं गेलं. आत्ताच नुकतंच डॉक्टर वसंतराव मोरेंनी मुलाखतीत सांगितलंय. आणि या पत्रामध्ये अजून सह्या याव्यात म्हणून त्यांनी ते पत्र पुण्याला पाठवलं की अजून काही लोकांच्या यात सह्या समाविष्ट करूयात. तर याच्यामध्ये कोणीतरी बरोबर गेम केला आणि पुरंदरेंची देखील सही याच्यावर घेण्यात आली. आता पुरंदरेंनी सही अशा हिशोबाने घेतली, त्यांनी तर सोलापूरला जाऊन पुस्तकाचं कौतुक केलं, पुस्तकामध्ये जो मजकूर पुरवला आहे त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे, मग ही एक सुरक्षा म्हणून त्यांनी सही केली असावी असं प्राध्यापक मोरे म्हणतात की पुढे याचं प्रकरण मोठं होईल आणि त्यावेळेला आपण याला विरोध केला आहे असं ऑफिशियली राहू द्यावं म्हणून त्यांनी त्याच्यावर सही केली. या लोकांनी यांना विरोध करायचा होता म्हणून ऑक्सफर्डला ते पत्र पाठवलं. ऑक्सफर्ड विद्यापीठाने याच्याबद्दल माफी मागितली की हे आमची चूक झालेली आहे. तर त्याच बाबासाहेब पुरंदरेंचं आपण कौतुक करायचं आणि राजकारण, हे जे राजकारणी आहेत तेच ते पुढे येतात, बाबासाहेब पुरंदरेंचं कौतुक येतात आणि ही मंडळी जेम्स लेन्स, बाबासाहेब पुरंदरेंचं जाऊ द्या, जेम्स लेनचा देखील निषेध करत नाहीत. म्हणजे याला आपण काय म्हणावं, हे कोणतं राजकारण म्हणावं? जे लोक आपले दैवत, महाराष्ट्राचं दैवत जे आहे याला, त्यांच्या मुलाला, त्या दैवताला आणि त्याच्या मातेला यांना सगळ्यांना त्यांचं चारित्र्य हनन करणारं पुस्तक लिहितात, या लेखकाचा निषेध करत नाहीत. त्याला माहिती ज्याने दिली त्याला दैवत मानतात, त्याचं कौतुक करतात. आणि हे म्हणजे यांना म्हणायचं काय आपण? आणि मग हा मुद्दा पुन्हा अजून आणायचा आणि मग त्याचं पुण्यामध्ये आता इलेक्शन आलंय म्हणून त्याचं राजकारण करायचं. तर हे लोकांना कळलं पाहिजे, हे सगळ्या जातीपातीच्या सगळ्या वर्णाच्या लोकांना कळलं पाहिजे की याच्या मागे काय राजकारण आहे आणि कोण कोत्या वृत्तीचा दर्शन करत आहे, कोण नॅरो माइंडेडली वागत आहे. हे मी तुमच्यावर ठेवतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास इतरांना देखील शेअर करा. Take care. जय हिंद, जय जिजाऊ.